शेवगाव तालुक्यातील समसूद एरंडगाव येथील ग्रामपंचायत हद्दीतील सरसकट अतिक्रमण काढण्यासाठी समसूद एरंडगाव येथील नागरिकांचे आमरण उपोषण पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. त्यांनी दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे, राजकीय द्वेषापोटी ठराविक नागरिक व्यावसायिकांना ग्रामपंचायतकडून नोटिसा देण्यात आल्या आहेत. येथील नागरिकांनी अशी मागणी केली आहे की ग्रामपंचायत हद्दीतील खुली जागा ज्यांनी धरलेली आहे, तसेच ज्या नागरिकांनी ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनधिकृत बांधकाम केलेले आहे त्या सर्व अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात याव्यात, तसेच सर्व नागरिकांना सामान्य हक्क देण्यात यावा, यासाठी हे उपोषण करण्यात आले होते. प्रतिनिधी अय्याज शेख.
आमची मागणी अशी आहे की गावात सरसकट अतिक्रमण काढण्यात यावं. डायरेक्ट राजकीय हेतूने आम्हाला नोटीस देण्यात आलेल्या आहेत. आणि आमचं म्हणणं असं आहे की बुवा गावात जे मोकळे पेस होती पूर्ण अतिक्रमण झालेले आहे. जुनं एरंडगाव 18 ते 20 एकर क्षेत्र आहे, त्याचं अतिक्रमण काढण्यात यावं. गावात एक बेकायदेशीररित्या हॉटेल चालू आहे. देशी दारू सगळ्या प्रकारचे दारू विकले जातात. ते त्याचं काहीतरी ग्रामपंचायतीला उत्पन्न नसताना कोणतरी वैयक्तिक हप्ते घेऊन ते हॉटेल चालू आहे असा आमचा आरोप आहे. त्यामुळेच गावातलं सरसकट अतिक्रमण काढण्यात यावं. आमचं काढून टाका पण सगळ्यांचंच काढावं असं आमचं मागणी. त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहे या ठिकाणी. राजकीय दबावाचा काही विषय नाही इथं, त्यांचं वैयक्तिक विषय आहे ते. म्हणजे याच्यात राजकारण आहे आमचं, असा आमचा आरोप आहे.
तुमची मागणी काय अतिक्रमणाचीच आहे?
आमची मागणी सरसकट अतिक्रमण काढावं. आम्ही आमचं काढण्यात तयार आहे आणि आमच्या अतिक्रमण नाहीच आहे. आमची 20-25 वर्षापासून आमचं बांधकाम आहे. आमच्यापासून ग्रामपंचायतला उत्पन्न आहे. आम्ही पट्ट्या भरतो वेळेवर, ग्रामपंचायतला कर आमचा चालू आहे, थकीत काहीच नाही आमचा विषय. आणि ग्रामपंचायतला उत्पन्न नसताना जुनं एरंडगाव आहे त्या ठिकाणी 18 ते 20 एकर क्षेत्र आहे, तिथं ऊस आहे आज, बंगले लोकांचे, तिथं काहीच म्हणजे लक्ष नाही ना. आमच्याकडंच अतिक्रमण आमचंच काढायचं का हट्ट असं धरला, त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
मागणी आहे का गावातल्या चौकातल्या दुकानदाराला ग्रामपंचायतने नोटीस दिलेली आहे, तेवढ्यालाच नोटीस दिल्या. गावात ओपन पेस कलेक्टरनी सोडलेले, तिथं बी अतिक्रमण झालेलं आहे. जुनं गावठाण एरंडगाव इथं 20 एकर ग्रामपंचायतीचा उतार आहे, तिथं अतिक्रमण झालेलं आहे. बागायती शेती आहे, पाईपलाईन आहे, बांधकाम झालेले आहे. अजून सबस्टेशन पैशी हॉटेल चालू आहे, त्याचे हप्ते चालू आहेत. मग ते सगळंच काढू, त्यांना नोटीस नाही दिले, फक्त चौकातल्या गाड्यावाल्याला नोटीस दिलेली आहे. आमचं म्हणणं आहे सगळ्याला एक न्याय द्यावा, सगळंच काढावं.
एक सगळं अतिक्रमण काढण्यात यावं.
हा, सगळं काढावं, नाही तर सगळ्याला घरपट्टी चालू करावी.
आम्ही पण तयार आहे.
तुमच्या अशी.